नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला आपण लाडका भाऊ योजना या नावाने सुद्धा सध्या ओळखतो आहे. तर या योजनेची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच रजिस्ट्रेशनबद्दलची माहितीसुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, या योजनेसाठी मी दोन व्हिडिओ टाकणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन प्रोसेसविषयी माहितीसुद्धा बघणार आहोत. तर यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला कसा करायचा यासाठीचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जो आहे हा दुसऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल. तर सुरुवातीला आपण याविषयी माहिती जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा एक पी डी एफ जे आहे ही अशा प्रकारे तुमच्यासमोर डाउनलोड होऊन येऊन जाते. तर याला आपण ओपन करूया. तर येथे दिलेला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती. तर या योजनेसाठी राज्य शासनाने पाच हजार पाचशे कोटी रुपये इतका जो निधी आहे हा उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर ही योजना जी आहे ही कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत राबवण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, इयत्ता बारावी, I T I, diploma, degree, post graduation झालेले उमेदवार जे आहे हे यासाठी पात्र आहेत. यासाठी जे आहे उमेदवारांना रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे आहे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या ज्या काही संधी आहे या एका वर्षामध्ये जे आहे जे आहे उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. यामध्ये सदर कार्यप्रशिक्षणाचा जो काही कालावधी राहील हा सहा महिने इतका राहणार आहे. आणि यानंतर जे आहे हे स्टायपेंड जे राहील हे उमेदवारांना त्यांच्या थेट बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. यासाठी जे आहे जे काही आस्थापना आहे म्हणजे ज्या ठिकाणी आपण समजा हे प्रशिक्षण घेणार तर ती जी संस्था आहे ही महाराष्ट्रामध्ये असली पाहिजे. त्या संस्थेला जे आहे महास्वयं पोर्टलवरती कमीत कमी तीन वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे. त्यांची जी काही उद्योग आधारची आणि इतर आवश्यक ती नोंदणी आहे ती झालेली असली पाहिजे. हे झालं संस्थेचं. आता उमेदवारासाठीचं, तर यामध्ये जे आहे उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक पात्रता जी आहे इयत्ता बारावी pass, I T I pass, diploma, degree किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. यामध्ये उमेदवाराची जी काही आहे आधार नोंदणी असली पाहिजे.
बँक खातं जे आहे हे आधार कार्डासोबत लिंक असलं पाहिजे. यामध्ये जे स्टायपेंड आहे हे बारावी पाससाठी सहा हजार रुपये, I T I किंवा डिप्लोमासाठी आठ हजार रुपये, डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी दहा हजार रुपये इतकं दिलं जाणार आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, जर तुम्हाला काही इतर माहिती विचारायची असेल तर तुम्ही कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाचा एक हेल्पलाईन नंबर त्यांनी दिलेला आहे, जो की आहे अठराशे एकशे वीस आठ हजार चाळीस. यावरती तुम्ही त्यांना कॉल करून इतर माहिती जी आहे ही विचारू शकता. ही पी डी एफ जे आहे हे मराठीमध्ये आणि इंग्रजी भाषेमध्ये त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. यानंतर जे आहे पोर्टलवरती आणखी दोन लिंक ॲक्टिवेट करण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये जे आहे जॉब सीकर अप्लिकेशन प्रोसेसबद्दलची माहिती दिलेली आहे आणि रजिस्ट्रेशन प्रोसेसची माहिती दिलेली आहे. तर आपण सुरुवातीला रजिस्ट्रेशन प्रोसेसची पी डी एफ जी आहे डाउनलोड करणार आहोत. तर ही पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारे जे आहे ओपन होते. तर यामध्ये जे आहे त्यांनी दिलेलं आहे की तुम्हाला रोजगार महास्वयं dot G O V dot in हे पोर्टल ओपन करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी जे आहे job seeker C M Y K P Y training log in हे दिसेल. या ठिकाणी जर समजा तुमचं महास्वयंवरती रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही तुमचा जुना I D password टाकून लॉग इन करू शकता. तुम्हाला काही माहिती अपडेट करायची झाली तर ते तुम्ही अपडेट करून यामध्ये सेव्ह करू शकता. आणि ज्यांचं याआधी नोंदणी नसेल तर ते न्यू जॉब सीकर म्हणून जो काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे ती फॉलो करू शकता. त्यामध्ये त्यांना त्यांचे आधार कार्डचे डिटेल्स, पूर्ण नाव, त्यानंतर gender, Aadhaar number, mobile number अशा प्रकारची माहिती त्यांना भरायची आहे. यानंतर त्यांचा मोबाईल नंबर व्हेरीफाय केला जाईल, ईमेल I D जे आहे ते सुद्धा चेक केला जाईल. यानंतर बेसिक अशी डिटेल्स जे काही आहे ते तुम्हाला विचारली जाईल. त्यानंतर जे आहे तुम्ही लॉग इन करून तुमची जी काही डिटेल्स आहे ती एडिट करू शकता, जसे की वैयक्तिक माहिती झाली, शैक्षणिक माहिती झाली, अनुभव असेल तर अनुभव, बँक खात्याचा तपशील, हे सर्व माहिती तुम्ही यामध्ये अपडेट करू शकता. लास्ट ऑप्शनला तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बँक अकाउंटचा फ्रंट पेजची झेरॉक्स अपलोड करू शकता. अशा प्रकारची जे आहे यामध्ये पी डी एफमध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे. यानंतर जे आहे येथे लास्ट दिलेलं आहे की जॉब सीकर अप्लिकेशन प्रोसेस. तर यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर पुन्हा एक पी डी एफ जी आहे ही डाउनलोड होते. डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारे हे ओपन होते. या ठिकाणी जे आहे त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in हे पोर्टल ओपन करायचं आहे. त्यानंतर job seeker or C M Y K P Y training log इनचं box दिसेल. त्या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर जे आहे तुम्हाला खाली जे आहे डिस्ट्रिक्ट किंवा scheme or skill or education sector असे ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यामध्ये तुम्ही व्हॅकन्सी सर्च करू शकता आणि हे सर्च केल्यानंतर जे आहे तुम्हाला C M Y K P Y ट्रेनिंगमधील ज्या काही पोस्ट आहे, जाहिराती आहे या दिसून येतील. त्यामध्ये जाहिरातीवरती क्लिक करून तुम्ही त्या संदर्भाची माहिती वाचू शकता आणि त्यासाठी तुम्ही अप्लायसुद्धा करू शकता. आणि यानंतर जे आहे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं जॉब अप्लाइड स्टेटससुद्धा त्यामध्ये पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे जे आहे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत ही लाडका भाऊ योजना जी आहे ही राबवण्यात येत आहे. तर यामध्ये जे आहे इथे बघू शकता तुम्ही साईडला job seeker C M Y K P Y training log in या ठिकाणी तुम्ही तुमचं जे काही I D password आहे हे टाकून लॉग इन करू शकता. रजिस्ट्रेशन नसेल तर खाली नोंदणीचं बटन दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही जे आहे क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भाची माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाचे काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.